चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
दूध व्यवसायात परराज्याचा शिरकाव रोखा, गोकुळ संचालक मुरलीधर जाधव यांचे प्रतिपादन. कोथळीत दूध संस्था संपर्क दौरा संपन्न. परराज्याचा दुधातील खाजगीकरणाचा शिरकाव थोपवण्यासाठी सर्वांनीच प्रयत्न करावेत, असे आवाहन कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाचे गोकुळ शासन नियुक्त संचालक मुरलीधर जाधव यांनी केले. कोथळी तालुका शहर येथे प्राथमिक दूध संस्था संपर्क दौऱ्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. ते म्हणाले, गोकुळ कोल्हापूरचा ब्रँड महाराष्ट्राचा आहे. त्याला धक्का लावण्याचा प्रयत्न काही परराज्यातील खाजगी दूध संघ करू पाहत आहेत. त्यांना आपण सर्वांनी वेळीच जागरूक होऊन परतून लावले पाहिजे. तसेच ते लोक उत्पादकांना आश्वासत आश्वासने देऊन दूध गोळा करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांना संघ संस्था व ग्रामीण भागातील दूध उत्पादक शेतकरी दाद देणार नाहीत. संस्था प्रतिनिधींच्या यावेळी मागण्या करण्यात आला. यावेळी संस्था प्रतिनिधी, दूध संस्था व संघ अशी दोन वेळा शासनामार्फत ऑडिट फी आकारली जाते, ती बंद होऊन एकच आकारणी करावी किंवा ऑडिट धोरणात बदल करावा. जातीवंत म्हैस खरेदी दूध अनुदान तिसऱ्या वर्षी दिले जाते, ते दुसऱ्या वर्षी दहा हजार रुपये द्यावे व उर्वरित अनुदान तिसऱ्या वर्षी द्यावे. शिरोळ उदगाव सेंटरला टेस्टिंग लॅब सुरू करावी अशी मागणी केली. यावेळी कोथळी येथील दूध संस्थेत भीमगोंडा बोरगावे, संजय नांदणे, जयपाल पाटील, गौतम पाटील, भरतेश खावाटे, ऋषभ पाटील, सुकुमार नेसकर, अमित पाटील, प्रशांत पाटील, तेजपाल मुतकाना, वसंत बुर्ले, जितेंद्र बोरगावे, सचिव संतोष पाटील आदी उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.